तर आपण आज लग्नामध्ये जसा मसाले भात बनवतो आणि घरगुती साहित्यामध्ये अगदी टेस्ट तशीच त्या पद्धतीने किंवा लेकरांच्या टिफिनसाठी, नाश्त्याच्या टिफिनसाठी असा मसाले भात किंवा एखाद्या वेळेस रात्रीचा स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा मसाले भात नक्कीच घरच्या घरी करून बघा. तर मसाले भातासाठी लागणारं साहित्य, मी एक मोठा बटाटा कापून घेतला, 4 कांदे कट केले, एक टोमॅटो उभा कट करून घेतलेला आहे आणि अर्थातच लाल मिरची पावडर, लसण, एक चक्रीफूल, दालचिनी, 4-5 लवंगा, 4-5 मिरे, 2 विलायची आणि तमालपत्र, मिरच्या उभ्या कट करून घेतल्या, हळद, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि खूप सारे शेंगदाणे घेतलेले आहे. तर त्यासाठी मी हे तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून ठेवले होते, म्हणजे थोडे भिजते पण, आणि तांदूळ मी छोटा घेतलेला आहे आंबेमोहर, कारण मसाले भाताला तांदूळ हा छोटा पाहिजे तेव्हा टेस्ट छान येते. तर मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे याच्यात, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी आपण अगोदर चांगली तडतडून घेऊया, म्हणजे याचा सगळा फ्लेवर आपल्या मसाले भातामध्ये उतरेल. मोहरी जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे पहिले. मसाले भाताच्या सगळ्या जिन्नस हे ना उभ्या कट करून घ्यायच्या. आता दालचिनी टाकले, गरम मसाले सगळे चांगले याच्यासोबतच फ्राय करून घ्यायचे आहे. गरम मसाल्यामुळंच ह्या भाताला छान अशी चव येते. आणि याच्यामध्ये कांदा जास्त घ्यायचा आहे, कांदा उभा कट करून घ्यायचा. मी 4 मोठे मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतले होते. तमालपत्र हे सगळे गरम मसाले मी अगोदर चांगले फ्राय करून घेतले आणि चांगला कांदा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदेही जास्त घ्यायचे आहे आणि आपण मिरच्या, हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या अशाच पद्धतीने कट करायच्या, टेस्ट खूप छान येते आणि सगळा फ्लेवर आपल्या मसाले भातामध्ये उतरतो, त्यामुळं मिरची अशी कट करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. काय होतं की याच्यामुळं मिठामुळं कांदा लवकर ब्राउनिश कलर येतो किंवा कांदा लवकर परतला जातो, त्यामुळं मीठ ह्या स्टेजला टाकायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत याला चांगलं मिक्स करत राहायचं, बिलकुल याला करफून द्यायचं नाही. आणि आता मी लसण हा सालीसकट ठेचून घेतला होता, ऑप्शनल आहे. काजू मी कट करून टाकले, तुम्हाला हवे असेल तर टाका. 1 वाटी शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाणे मसाले भातामध्ये खूप छान लागते आणि ह्या स्टेजला आपण टाकले की चांगले शेंगदाणे परतल्या जाते, म्हणजे चांगले तळल्या जाते आणि मग टेस्ट खूप छान येते. शेंगदाणे दाताखाली आला की शेंगदाणे ह्या स्टेजला टाकायचे आहे. सर्व गरम मसाल्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरतो, त्यामुळं गरम मसाले मोहरी जिऱ्यासोबतच टाकायचे आहे आपल्याला तेलामध्ये. आता आपण बटाटा हा मोठ्या मोठ्या साईजचा कट करून घेतला होता. बटाटा मोठ्या साईजचा घ्यायचा आणि मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. मसाले भाताला बटाटा मोठा मोठा कट करायचा आणि टोमॅटोचे उभं काप करून घ्यायचे कांद्यासारखे. आणि अशा पद्धतीने सर्व जिन्नस आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले भाताला तेल थोडं जास्त लागतं आणि हे सगळ्या जिन्नस आता बघू शकता तुम्ही चांगल्या परतत आलेल्या आहे. आणि आपल्याला ह्या स्टेजला आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर याच्यात मी 1 चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे, गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे आणि मिरची हळद 1 चमचा टाकलेली आहे. म्हणजे तुम्हाला किती करायचा आहे मसाले भात त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आणि आता खूप सारा कढीपत्ता आपल्याला याच्यात टाकायचा आहे. कट करून टाका कढीपत्ता, यामुळं काय होतं की सगळं कढीपत्ताचा फ्लेवर त्या मसाले भातामध्ये उतरतो आणि एक टेस्ट खूप छान येते भाताला. जर तुमच्याकडे अजून काही असेल फ्लावर, पत्तागोबी वगैरे तर तुम्ही याच्यात टाकू शकता. आता हे मी तांदूळ भिजत ठेवले होते, ते तांदूळ आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे चांगले. अजून काही फळभाज्या असेल तुमच्याकडे तर तुम्ही कट करून टाकू शकता. शिमला किंवा मग वटाणे वगैरे असेल तर तुम्ही टाका मसाले भाताला, अजून छान अशी चव जबरदस्त येते. आणि हे सगळं तांदूळ आपल्याला या सगळ्या मिश्रणासोबत परतून घ्यायचे आहे चांगले. आपण जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरमच पाणी टाकायचं, त्यामुळं भाताची चव आहे ना ॲज it is राहण्यास मदत होते. शक्यतो कुठल्याही भाजीला आपण पाणी टाकताना गरम करून टाका, त्यामुळं चव त्याची तशीच राहते. तर मी गरम पाणी टाकलेले, 1 वाटी तांदूळ घेतले, 2 वाटी मी त्यात गरम पाणी टाकलेलं आहे. आपल्याला मसाले भात जास्त कोरडाही नाही करायचा आणि थोडं अजून मीठ टाकलेलं आहे. मीठ अगोदर थोडं कमी टाकलं होतं, चवीनुसारच मीठ टाकायचं तुम्हाला कितपत हवं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं ना. आता आपल्याला कुकरला याच्यात 2 शिट्ट्या चांगल्या काढून घ्यायच्या. 2च शिट्ट्यात हा भात रेडी होतो एकदम. बघू शकता आपला भात एकदम रेडी झालेला आहे, एकदम छान, जास्त मोकळा पण नाही आणि जास्त गजगज पण नाही झाला, असा चिकटपणा पण नाही आलेला, भात एकदम छान झालेला आहे. तुम्ही याच्यावर साजूक तूप पण टाकू शकता, खूप छान लागतं. तर हे बघा किती मोकळा सळसळ भात झाला, शिजला एवढा जबरदस्त. काय होतं अशा भातामुळं हे ना तोटरा वगैरे बसत नाही. हवं तर तुम्हाला एवढा गजगज नसेल लागत तर 1.5 त्या वाटीच्या प्रमाणाने 1.5चं प्रमाण तुम्ही त्याच्यात पाण्याचं टाकू शकता. यामुळं काय होतं थोडा कोरडेपणा अजून येतो भातामध्ये. तर तुम्ही बघू शकता भात एकदम झक्कास झालेला आहे. मसाले भात खायला एकदम चविष्ट लागतो. याच्यासोबत तुम्ही पापड भाजू शकता किंवा चकल्या काहीही भाजू शकता, इतका जबरदस्त लागतो. तर मसाले भात आपला बनून तयार झालेला आहे.
किंवा याच्यासोबत लोणचं वगैरे तोंडी लावू शकता, खूप जबरदस्त टेस्ट येते. आणि ह्या सगळ्या गरम मसाल्याचा फ्लेवर हे ना त्या भातामध्ये उतरतो आणि भात इतका जबरदस्त लागतो. जर वाटाणे असते तर खूपच छान अजून जबरदस्त लागला असता. तर तुम्ही नक्कीच असा भात एकदा घरच्या घरी तुम्ही ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतो हा भात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असा मसाले भात तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा, इतका जबरदस्त, इतका टेस्टी आणि फ्लेवर, शिट्ट्याचा वास म्हणसाल तर इतका जबरदस्त आला होता. थोडे काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तर टाकू शकता, नाहीतर हरकत नाही. पण असा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी किंवा त्यांना शाळेला सकाळी नाश्त्यासाठी वेगळा टिफिन द्यावा लागतो, तर असा मसाले भात नक्कीच घरच्या घरी करून बघा तुम्ही, मुलांनाही आवडेल.